दुसरी गोष्ट, आतापर्यंत भुजबळ साहेब किंवा एक्स वाय झेड हे लोक धनगर किंवा ओबीसी किंवा धनगर मराठा यांचा वाद लावून राजकारणाच्या पोळी भाजून घेण्याचा प्रयत्न करताय का? कारण की जरांगे पाटलांचं या ठिकाणी वर्षभरापासून उपोषण चालू आहे. वास्तविक त्यांनी अंतरवाली सराटीच्या उंबरठ्यावर म्हणजे वडीगोद्रीवर उपोषण करायला पाहिजे नव्हतं वादामुळे, पण त्यांनी केलंय, काय हरकत नाही. त्यावेळेस जरांगे पाटलांचं उपोषण सुटलेलं होतं, त्यामुळे वाद झाला नाही. परंतु जसा हिंदू मुस्लिम वाद लावून जशा पोळ्या भाजून घेण्यात आल्या तशा वडीगोद्रीला आता अंतरवाली सराटीला जरांगे पाटलांचं उपोषण चालू आहे. आतापर्यंत वर्षापासून मराठा समाजाचं आंदोलन चालू आहे. मराठा बांधवांच्यावर भरपूर काही केसेस झाल्या, भरपूर काही किस्से झाले. त्यानंतर बॅनर ज्यांनी बॅनर छापले त्यांच्यावर सुद्धा केसेस झाल्या, जेसीबी वाल्यावर केसेस झाल्या, तरी पण हक्काचा असून सुद्धा सरकार देत नाही. त्याच्यामुळे मराठा बांधवांच्या मनात सुद्धा चीड आहे. व आता जरांगे पाटलांनी एक भूमिका घेतली की उपोषणाची. एवढ्या संतप्त भावना मराठा बांधवांच्या असताना ज्या ठिकाणी आपलं उपोषण चालू आहे त्या गेम प्लॅन आहे बरं का त्यांचा. ज्या ठिकाणी उपोषण चालू आहे त्याच गावात अंतरवाली शिवारातच ओबीसी बांधवांनी त्या शिवारात एक उपोषण केलं व अंतरवालीच्या उंबरठ्यावर वडीगोद्री या ठिकाणी हाके उपोषणाला बसले. म्हणजे हा अट्टहास कशासाठी? लहान मुलाला पण कळतं का याच्यामुळे वाद होऊ शकतो. कारण की तीन दिवसापूर्वी बघितलं, आपल्या मराठा बांधवांनी एक लाख मराठा अशा घोषणा दिल्या. साहजिक आहे, ते पण आपले बांधव आहे, ते पण घोषणा देऊ शकता, परंतु चार दोन सडेल कांदे इकडे असतात तिकडे पण असतात. त्याच्यामुळं वैर वाढलं, थोडंफार धक्काबुक्की पण झाली, पण इथून पुढे काही घडलं नाही पाहिजे. म्हणजे त्यांचा काहीतरी असा वाद लावण्याचा मोठा प्रयत्न दिसतोय व आपली पोळी भाजली पाहिजे. असे जे वाघ म्हणते ना, जो वाघ आता पिंजऱ्यात लपून बसलेला आहे त्या वाघाने इथं यायला पाहिजे होता. व जो मास्टर माइंड आहे ना इंजिनियर देवेंद्र फडणवीस, काय वाटतं
देवेंद्र फडणवीसच्या माध्यमातून आणि छगन्या भुजबळ, छगन बिगन नाही, छगने नाही नाही माझी लेकरं इतकी मेले ती मराठा समाजाचे, त्यांच्या आई बापाला काय वाटत असल?
आणि वाघ छगन भुजबळ
शाळा शिकलेली होती, शिक्षण शिकलेलं होतं, वाघासारखी पोरं गेली. छगन भुजबळला पद दिलं, मंत्रीपद झाला म्हणजे काय? गांडीवर लात देऊन मंत्रीपद बाजूला काढेल. समाज आहे, तुम्हाला गाव चालवाय दिलं तर की महाराष्ट्र चालवाय दिलं म्हणजे काय कराय दिलंय काय? छगन्या भुजबळला सांगे सांगणं काम आहे आणि देवेंद्र फडणवीसला सांगणं काम आहे. तुम्ही या वडीगोद्रीमध्ये या लक्ष हाक्याला बसवलं की तुमच्यात या रस्त्याला प्लॅन आहे, प्लॅन आहे यांचा की मराठा आरक्षण द्यायचं नाही, भांडण लावायचं, महाराष्ट्रामध्ये भांडण पेटवायचं, हे यांचा प्लॅन आहे.
मुख्य रस्ता आहे मेन म्हणजे तिथं आपण आपला मुख्य रस्ता आहे तिथंच बसवलं.
आणि तुम्हाला मी सांगतो, पोलिसांनी ती अडवलेला आहे. पोलीस भाव आहे तर पोलीस दादा आहे, तर पोलिसांना वरून ऑर्डर आल्यानंतर ते करायला लागतं.
पोलिसांचं मोठं मरण होतंय, पोलिसांचा पण ते खूप शांततेने सगळ्यांना हाताळणी करताय, कारण की त्यांना सुद्धा प्रश्न आहे. हे ते म्हणता आम्हाला आमचा रस्ता आहे, आम्हाला जाऊ द्या, व काही काही घटना घडू नये म्हणून ते सुद्धा त्यांना सुद्धा काय बिचारे ते काय करणार.
ज्यावेळेस अडवल्यानंतर आम्ही हक्कानं पोलीस दादांना भावांना भांडायला लागल्यानंतर तोंड वाईट करतात. हक्काच आहे पण आम्ही जाऊन देत नाही, आमची नोकरी आहे हो, आम्हाला वरून आदेश आला असं म्हणतात. मग आम्ही मान सन्मानानं छत्रपती शिवाजी महाराजांचं मावळा आहे. पोलीस दादांना सांगितल्यानंतर आम्ही चिखला चौद्या अडचणीतनं जातो का रे? तर दादा पोलीस दादा तुझ्या लेकराबाळाचा प्रश्न आहे, तू म्हणला आम्हाला देखील पटत नाही म्हणते ते पोलीस. आमच्यावर अन्याय होतोय हो, आम्ही तुमच्यावर अन्याय आमच्या माध्यमातून आमचं काय नसताना, परंतु आम्ही साईडनं जातो. माझं देवेंद्र फडणवीसना सांगणं आहे, देवेंद्र फडणवीसना सांगणं आहे, तुम्हाला गृहमंत्री पद मिळालं, तुम्ही गृहमंत्री पदाचा वापर आंतरवालीमध्ये लाठीचा हल्ला करण्यासाठी वापरला, तिथं अन्याय केला आंतरवालीमध्ये, आणि परत आंतरवाली या ठिकाणी
महत्वाचे मुद्दे होते. सगळ्यांना बोलायला टॉर्च बंद करा, बंद करा, लोटू नका ना त्यांना, मागे होणार.
आंतरवाली या ठिकाणी ज्याच्यावर लाठी हल्ला, ज्या माझ्या आंतरवाली सराटीवर लाठी हल्ला केला त्याच आंतरवाली सराटीचा रोड बनण्या बंद करण्यात आला या छगन या हा देवेंद्र फडणवीसनं आणि छगन भुजबळनं. देवेंद्र फडणवीसला माझं सांगणं आहे, गृहमंत्री पद तुमच्याकडे आहे आणि तुम्ही आमच्यावर अन्याय केला, पण आमचा अन्यायाचा बदला येणारा विधानसभेमध्ये घेतल्यानंतर देवेंद्र फडणवीसला येणाऱ्या विधानसभेमध्ये महाराष्ट्रात कुठेही देवेंद्र फडणवीसची सभा मराठा समाज आणि बहुजन समाज होऊन देणार नाही. महाराष्ट्रामध्ये प्रचाराच्या वाटा सगळ्या बंद देवेंद्र फडणवीसच्या केल्या जातील, छगन भुजबळच्या वाटा बंद केल्या जातील. मराठा समाज देखील सोपा नाही, गनिमी कावा करतो, वेळ आल्यावर दोन पावलं माग आणि संधी आल्यानंतर मराठ्याचा इतका सोपा नाही. मराठा जीवाला जीव देतो आणि टांगा पलटी पण करतो.
दादा, दुसरी गोष्ट माझं स्वतःच सांगतो किंवा इतरांचं तसं, जसं माझं इतर तसं इतरांचं आहे. माझे मुस्लिम बांधव सुद्धा अगदी जीवलग मित्र आहे, मुस्लिम बांधव सुद्धा आपले माझे जीवलग मित्र आहे, मातंग समाजात सुद्धा माझा खास मित्र आहे. अगदी चार दिवस झालं मी जर गावात गेलो तर त्याच्याशिवाय त्याच्याकडे गेल्याशिवाय राहत नाही. एवढं प्रेम आपल्या समाज बांधवामध्ये आहे. परंतु जे दोन दिवसापूर्वी जी घटना घडत होती, थोडंफार त्यांच्यामध्ये आणि आपल्यामध्ये थोडीफार जी धक्काबुक्की थोडंफार काय जे झालं, मराठा बांधवांना व आपल्या ओबीसी बांधवांना शांततेसाठी आपण काय संदेश देणार?
सर्व महाराष्ट्रातील समाजाला, भारत देशातील समाजाला माझं सांगणं आहे, सरकार आलेलं असतं, जनतेनं दिलेलं असतं, निवडून दिल्यानंतर त्या सरकारचा गैरवापर ही मंत्रिमंडळातली करते ती स्वार्थासाठी त्यांच्या तुमच्या आमच्यात भांडणं लावायची. भावानो, आपण गावगाड्यातलं जीवाभावाचा मित्र असतो, जीवाभावाचा दोस्त असतो. अशा या मंत्रिमंडळातील कुत्र्यांच्या नादी लागू नका, कुणाचं नेत्याच्या नादी लागू नका, कुठल्याही महा-, सर्व महापुरुषाचं कुणाचंही झेंडा फाडू नका. थोड्या वेळ ती नशा असते, त्यांना उचलल्यानंतर अरे ज्या महापुरुषानं महाराष्ट्रासाठी देशासाठी लय सर्व महापुरुषांना बरं का मी सांग, त्यांचं लय मोठं योगदान असतं. कुठल्याही महापुरुषाचा झेंडा फाडू नका आणि अशा या कुत्र्यांचं ऐकू नका. त्यांना माणसात माणसं यांच्या स्वार्थासाठी भांडणं लावून ठेव,
त्यांना नेत्यांची दुकानदारी चालवायची.
दुकानदारी चा-, चालवायची. आणि या लक्ष, लक्षाचं नाव मला घेऊ वाटत नाही, लय छटछट कुत्रा आहे.
हा, एक तुम्हाला शेवटचा प्रश्न. हा एक शेव ऐ- ऐका ना, एक शेवटचा प्रश्न आणि सर्वांच्या जोर. एक शेवटचा प्रश्न. हा एक शेवटचा प्रश्न. जे आपल्याला होताना दिसतंय, ज्या वेदना दिसताय, संपूर्ण मराठा समाजाने आता जे म्हणता ना, काही भिडे गुरुजींचे फॅन आहे, काही हिंदुत्व म्हणून हिंदुत्व म्हणून एक झालं पाहिजे, मराठा नाही, मराठा आज संपूर्ण एक झाला, पण ते म्हणता नाही. आज नरेंद्र मोदी महाराष्ट्रात त्यांचे भरपूर वेळा कर झाले, जरांगे पाटील सुद्धा म्हणत होते, ते शिर्डीत आले, पण आरक्षणाच्या बाबतीत त्यांच्या तोंडातून ब्रश शब्द नाही निघाला. व तेच मोदी बीडच्या सभेत काय मास्टर माइंड त्यांनी स्ट्रोक दिला की जब तक मोदी जिंदा है तब तक पिछड़ा वर्ग हो, दलित वर्ग हो, मागास वर्ग हो, उसके आरक्षण को धक्का नहीं लगा दूंगा. ये है मोदी की ताकद. म्हणजे आपल्या आपण जर आपण जर आरक्षणात आलो तर त्यांना धक्का नाही लावू देणार, ताकद दाखवता. तरी पण आपले मराठा बांधव जे विशिष्ट प्रेम आहे ज्यांचं, जे भाजप बद्दल असेल, काँग्रेस बद्दल असेल, भिडे गुरुजी बद्दल असेल, ते म्हणतात का हिंदू म्हणून एक झालं पाहिजे. आणि जरांगे पाटील काय शरद पवार आहे त्याच्या मागे. तर आता ही वेळ आहे का, एवढा जो त्रास होतोय, मराठ्यांनी एक झालं पाहिजे का?
मी माझ्या रक्तात ज्येष्ठ माणसाला अरे बोलायचं मला येत नाही बरं का, पण माझ्या मराठा समाजातल्या लोकांनी आत्महत्या केल्या, आत्महत्या केल्यामुळे माझा तोल संपलाय. भिडे हा भिडे गुरुजी कुत्रा आहे, भिडे गुरुजी देवेंद्र फडणवीसचं कुत्रा आहे, म्हातारा आहे, पांढरे मिशा करतय, दोतार घालतंय, टुकू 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 चालतंय, ही नाटके आहे. त्या भिडे गुरुजीला सांग नाही माझं, भिडे तू नाटकं करू नकोस. आणि त्याच्या मागे जी आपल्या मराठीतली आहे ती ना मराठीची, भिडे बेड्यांच्या नादी लागू नका पोरानो. तुमची मराठ्याची पोरं आरक्षणासाठी मेले ती इतकी, आणि तुमच्या मराठा महाराष्ट्रातील मराठा आंतरवाली सराटी येताना वडी गोदरीमध्ये वाटा बंद केलेत. या भेड्या भेड्याच्या नादी लागू नका. या म्हाताऱ्याच्या हे म्हातार रंगीला आहे, रंगीला. आणि या भेड्याला वळखलेला आहे. ही भेड्या आहे ना, तमासगीर आहे, तमासगीर.
मला ना लहानपणापासूनच लग्नाची खूप आवड होती.
तो
आमच्या सारख्याला धमक्या पण देते त्यांचे समर्थक.
त्या समर्थकची धमकी देतात आहे का?
धारकरी धारकरी म्हणतो आम्ही.
त्यांचं धारकऱ्यांना सांगतो की धारकरी आता जे आहेत ते आपलं भाव आहेत.
भिडे गुरुजी म्हणे का मराठ्यांना आरक्षणाची काय गरज, जंगलात सिंह कोल्याला काय याचं, मराठे हे राज्य करणारे आहे.
बे बेडे बेडे गुरुजी जे दोन दोन मिनिट दोन मिनिट बेडे गुरुजी जे समर्थक आहेत का, समर्थक होते असू द्या पहिले.
पण त्यांनी समर्थन आरक्षण दिलं, पण नंतर परत पलटी घालली.
ऐका की बेडे गुरुजी
जर तुम्हाला विश्वास नसेल तर व्हिडिओ चेक करा मराठा आरक्षणाचे भिडे गुरुजींचे जे समर्थक.
हा बेडे गुरुजी जी चालू होती ती पोरांना माहित नव्हती आतापर्यंत, परंतु बेडे गुरुजी देवेंद्रच्या अंडरखाली काम करतो हे पोरांना माहित झालंय.
मी गुगलला सर्च केलं, भिडे गुरुजी आर एस एस चे आहे, त्यांची जी विचारधारा म्हणजे मराठा समाजात गेला वाऱ्या उडत.
आता मराठा समाजाचे माझा भाव आहे का भिडे गुरुजी सच्चे कार्यकर्ते. आजपासनं छत्रपती शिवाजी महाराजांचं माझा मावळा भाव आहे. तर बेडे गुरुजीच्या कमरावर लाथ हीच देणार आहेत उद्यापासनं. या बाप आणि भावाचा ऐकून आणि आंतरवाली सराटील मराठ्याच्या महाराष्ट्रातील वाट्या बंद केल्यामुळं बेड्याचा टांगा पलटी केल्याशिवाय आम्ही सोडणार नाही. जय जिजाऊ, जय शिवराय. मनोज दादा जरांगे पाटील तुम आगे बढो.
सर्वांना सर्वांना आपण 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 करून द्या.
हा, एक मिनिट, आपलं एकूण हे घे नाही, याच्यात घेणार तू घे रे बाहेर. एक.
बोला ना, बोला ना.